लोणी प्रवरावरून आलोय, माझं आडनाव घोगरे, तरी मी साहेबांना चौकशीने मी आलोयच की. उपकार कोणाचे? माझे वडील 6 महिने कोमात होते, साहेबांनी हैदराबादवरून डॉक्टरांनी त्यांना ऑपरेट केलं.
शिर्डी मतदारसंघामध्ये स्वतः शरद पवार जरी इथं उभे राहिले ना, शरद पवार स्वतः तरी निवडून येणार नाही.
हो दिल से विखे पाटील फिर से.
हा
चर्चा इथं विखे पाटीलच येतील.
सभेला आलो म्हणताय, ते खरंच काम आहे त्यांचं?
सरच खरंच काम आहे त्यांचं.
विखे पाटील सोडून काही नाही आमचे, 90% विखे पाटीलच.
आज दुष्काळी भागामध्ये जे पाणी फिरलंय त्याला फक्त एकमेव कारणीभूत राधाकृष्ण विखे पाटील आहे.
पाणी जे आणलं, निळवंड्याचं पाणी असो किंवा विकासाचं काम असो, ते फक्त विखे पॅटर्नच करू शकतो, विखे साहेबच करू शकतात. अहो न विचार करणाऱ्या गोष्टी सुद्धा साहेबांनी केल्या, एवढा विकास आहे त्यांचा. विकासाच्या बाबतीत दहशत आहे.
शरद पवारांनी काही केलेलं नाही आमच्यासाठी. आमचा पक्ष म्हणजे विखे पाटीलच आमचा हा एकमेव पक्ष आहे.
दहशतीचा मुद्दा जर तुम्ही मांडला तर आमची विनंती आहे विरोधकांना की त्यांनी दहशतीचा चष्मा घालून विकासाचा चष्मा घालावा, तर त्यांना गेल्या 35 वर्षातला विकास दिसत.
साहेबांना फोन काय, साहेब मॅडम दादा आता वहिनी सगळे फोन उचलता, पीए पण तेवढे, लगेच काम, लगेच रिझल्ट आहे.
तरुण पोरांसाठी रोजगार निर्माण केलेला आहे. आम्हाला आता बाहेर जावं लागत नाही, वरून शिक्षण आहे आम्हाला, अवघ्या 8 किलोमीटरवर शिक्षण आहे लोणीमध्ये.
विखे पाटील हे आमचे दैवत आहे.
आणि विरोधकांना मला एकच सांगायचं आहे का तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहणार की विखे साहेब लाखाच्या वरच येणार आहे.
आज आपण सभा पण पाहिली असेल आणि दुपारची राहत्याची सभा पण पाहिली असेल, 1500च्या वर तर तिथं पब्लिक नव्हतं.
अहो तरुण पोरांना माहितच नाही ते घोगरेबाई कोण आहे, माहितच नाही.
माहित नाही,
पहिल्यांदा आम्ही नाव ऐकलं आमच्या जिंदगीत.
घोगरेबाईला माहितच नाही राहता. साहेब 80% लोकांना ओळखता, घोगरेबाई 1% लोकांना ओळखत नाही.
भाषण केलं पण कोणीच थांबेल नाही तिथं सभेला, भाडीने माणसं आणली सगळी.
निळवंड्याचा जो प्रश्न राहिला, झाड लावायचं एकाने फळं खायचे दुसऱ्यांनी, हे असं नाही ना. साहेबांनीच, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी जे जे काय निळवंड्याला पाणी आलं ते साहेबांमुळे झालेलं आहे, आमच्या नामदार साहेबांमुळे.
आमच्या गावामध्ये जिथं आम्हाला लोकांच्या गाडी बैलाचे ऊस मोडून आम्ही खात होतो, तिथं आज आम्ही ऊस उत्पादक आहे, कारखान्याला ऊस पुरवतोय आम्ही, आणि आम्हाला विक्रमी 3200 रुपयाचा भाव दिलाय त्यांनी.
12 महिने 5 वर्ष कंटिन्युअस विखे पाटील परिवाराचं काम सुरू असतं.
आणि विखे पाटीलच निवडून येणार 1.5 लाखाने. किती झाला
तरी विखे पाटील निवडून येणार.
कोणी उभं राहिलं तरी
थोरातला किती येणं देऊ द्या, काही नाही आहे त्याच्याकडे.
विखे पाटील हे 1.5 लाखांनी निवडून येणार.
नोकरी, उद्योग, व्यवसाय, रस्ते हे सगळं काम करतात ते विखे पाटीलच करतात फक्त.
निवडणूक आली म्हणून काम नाही, जसं वर्षाचे 365 दिवस असतात तसं संपूर्ण 5 वर्ष निवडणूक आली म्हणून काम करणं असं आमच्या विखे पाटलांचं अजिबात नाही.
विखे पाटील आमचं दैवत आहे. 3 पिढ्यापासून इकडे सगळं सुजलाम सुफलाम भूमी केली.
त्या मुद्द्यावर विखे साहेब म्हणजे काय पक्ष म्हणून नाही, विखे साहेब हाच आमचा एक पक्ष आहे. त्या माणसाला कामात तडजोड नाही.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, 2024 विधानसभेची निवडणूक अगदी तारीख जवळ आली आहे आणि त्याच अनुषंगानं संपूर्ण देशामध्ये प्रचार यंत्रणेला त्या ठिकाणी वेग आला आहे. खरं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे ते म्हणजे शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता आताच अगदी थोड्या वेळामध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांची या ठिकाणी सभा होणार आहे. शिर्डीमधील जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही सभा होणार आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात लोक या भागामध्ये आले आहेत, सभेसाठी आले आहेत. नेमकं ते लोकांना काय संबोधणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण तत्पूर्वी आपण देखील आलेल्या लोकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्ते.
काय नाव?
संदीप दिघे.
कुठून आला तुम्ही?
आम्ही हनुमंतगाव.
बर, मग तालुका कुठला?
राहता.
राहता म्हणजे शिर्डी मतदारसंघ.
शिर्डी मतदारसंघ.
काय होईल इकडे चर्चा?
चर्चा इथं विखे पाटीलच येतील.
सभेला आलो म्हणताय, ते खरंच काम आहे त्यांचं?
सरच खरंच काम आहे त्यांचं.
हा, काय केलं तुमच्या गावात?
आमच्या गावात लाडकी बहीण योजना.
ते लाडकी बहीण योजना सगळीकडे आहे.
आमच्या इथं 29 कोटीची पाणी योजना केलेली आहे.
बर.
पाईपलाईन योजना, गाड बांधले, ब्लॉक बसवले, लाईटी बसवल्या, त्याच्यानंतर चांगल्या प्रकारची ग्रामपंचायत बांधली.
कामाची माणसं आहे ते.
हो, एकदम एकच नंबर.
ठीक आहे, नमस्ते.
नमस्ते.
कुठून आला तुम्ही?
चिंचपूर.
चिंचपूर, बर, मी आलो चिंचपूरला ग्राउंड रिपोर्टसाठी.
संगमनेर तालुका. हो, बरोबर.
काय आता
काय नाही, विखे पाटील सोडून काय नाही आमचे.
हा.
90% विखे पाटीलच आहे.
अवधूत शिराय त्यांची म्हणले.
कुठं दहशत आहे, दहशत इकडे हे संगमनेरमध्ये थोरात साहेब, थोरात साहेबांची दहशत चालू आहे तिकडे.
हा.
आजही बी बोर्ड काढण्याचे काम, पुन्हा ते लोकांना हाणण्याचे कामं, ते संगमनेरमध्ये त्यांचं काम चालू आहे. मतदारांच्या घरी जाऊन त्यांना दम देण्याचे कामं चालू आहे तिथं आज संगमनेरमध्ये.
आज शरद पवार म्हणजे काय काम करत नाही म्हणले, पाण्याचं काम केलं नाही म्हणते विखे पाटील.
कोणत्या?
शरद पवार म्हणजे आज.
शरद पवार काय, शरद पवार तर आता त्याला बोलता येत नाही सुद्धा, तो काही सांगेल.
हा.
त्याला बोलता आलं पाहिजे ना चांगलं, तर त्याला काय, त्यांना तर खेळ करेल ते निळवंड्याचा खेळ त्यांना करेल सुरुवातीला अगोदर.
कोणी केला?
शरद पवारनी.
काय केलं त्याने?
हो, तिथं त्यानं ते हे कोणता दुसरा काय हे धरण काढलं ते तिथलचं सामान उचलून त्यांना बारामती का तिकडे कुठं नेलंय, इथलचं कॅन्सल करून.
बर. हा, मग काय होईल आता?
आता काय विखे पाटील सोडून काय होईल?
ते फिक्स.
हा, फिक्स एक नंबर.
बर, तुम्ही कुठलं गाव म्हणताय?
चिंचपूर, संगमनेर तालुका मतदारसंघ आमचा आहे.
बर, आता चर्चा काय चालू आहे माहिती आहे का?
काय?
सभेला पैसे देऊन माणसं आणली दोन.
कोण? आणि त्यांच्या सभेला काय इथं काही असू नये, इथं शिर्डीतले लोक सगळे जे आता त्यांना वाटतं की बाहेरून लोक आणलेले, बाहेरून आणलेले नाहीये, हे शिर्डीतले सगळे लोक आलेले.
आणि त्यांच्या सभेला?
आणि त्यांच्या सभेला तिन्ही आणले, तिन्ही बाहेरून आणले.
मतदारसंघातलेच आहे ना.
हा, पण चर्चा काय चालू आहे? पैसे देऊन माणसांनी चर्चा चालू आहे.
पैसे काय, कोणी पैसे घेतले? सगळे पदर आलेले आजच्या कार्यक्रम प्रेमापोटी.
हा, आता गोखरे म्हणजे सभेला पण लय गर्दी व्हायला लागली.
मग त्यांचं पहा तर ते पैसे देऊन आणत असतील.
हा.
विखे पाटील तसं काही नाही.
बर, काय केलं विखे पाटील?
सगळे समृद्धी केले. दीपक कुठे?
काय केलं?
सगळं समृद्धी, शिक्षण, हॉस्पिटल वगैरे सगळं चांगलं आहे.
हा.
सगळ्या सुविधा, दुधाचं अनुदान दिलं आता चालू आहे.
बर.
पीक विम्याचे पैसे इतके आले का त्याला काही मापच नाही. लाख लाख रुपये प्रत्येकाच्या घरात आले, लाखाच्या पुढंच, पण कमीच नाही.
विजय 100%.
101%.
101%.
फिर से कहो दिल से विखे पाटील फिर से.
काय म्हणताय? एवढा जोश आहे?
हा, 100%.
हा, 100% विजय. हा, काय म्हणताय?
साहेब 1 लाखाने येणार.
येणार.
येणार 100%, 100%.
ठीक आहे, नमस्ते.
बोला.
तुम्ही कुठून आलाय?
राहता.
बर, राहता म्हणजे सकाळी शरद पवारची सभा झाली राहत्यामध्ये आणि तिथे पवारांनी सांगितले की पाण्याचं काम विखे पाटील काय केलं नाही म्हणून.
हा. हे सगळे जमले पवारांनी चार चार वेळा मुख्यमंत्री असताना कोणते कामं केले त्यांनी? ते हे काम फक्त राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा यांच्या संघर्षात काम झाले. आज दुष्काळी भागामध्ये जे पाणी फिरलं ते फक्त राधाकृष्ण विखे साहेबांमुळे झालेले आहे. ते महसूल मंत्र्याचा आज पाटपाण्याचा प्रश्न असो, निळवंडे धरणाचा प्रश्न असो, तो फक्त राधाकृष्ण विखे साहेबांमुळेच झालेला आहे. आणि आज दुष्काळी भागामध्ये जे पाणी फिरलंय त्याला फक्त एकमेव कारणीभूत राधाकृष्ण विखे पाटील आहे.
100%. विजय किती होईल? विजय किती होईल?
विजय कमी 80 ते 1.25 लाख मतांनी निवडतो, 80,000 ते 1.25 लाख मत.
एवढा?
1 लाख.
नमस्ते.
आमच्या परिसरातले आमचे भाग्यविधाते राधाकृष्ण विखे पाटील यांचे आमच्या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे आणि त्यांची कामाची पावती आज 23 तारखेला या ठिकाणी आपण सगळे आमचे ग्रामस्थ किंवा परिसरातले सगळे लोक देणार आहे, मतदारसंघातले सगळे लोक देणार आहे.
प्रामुख्यानं आलेल्या सभेच्या लोकांना बघायला मिळतात. खरं तर अजून लोक आहेत आपल्या संवाद साधूया. नमस्ते. काय तरुण पोरं काय म्हणते ते?
आम्हाला शाळेची चांगली सोय केली, एज्युकेशन लेवलला चांगलं त्यांनी तयारी केली, हॉस्पिटलसाठी चांगलं मोठं हॉस्पिटल आहे PMT सारख्या ठिकाणी, शिर्डी सारख्या ठिकाणी पण चांगलं हॉस्पिटल आहे.
गॅरंटी विजयची?
हा, विजयची 100% गॅरंटी, मी गॅरंटी देतो.
विजयची गॅरंटी वाटते का? येत आहे?
हो मग.
नमस्ते.
राधाकृष्ण लोणी.
हा, कसं करायचं इकडं?
100% साहेब येणार.
येणार?
हा.
विश्वास आहे?
हा.
हा.
100% आम्हाला.
बर.
एक हा?
काय कामं केली? कामं काय केली?
लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचे वीज माफ केलेलं आहे आणि भरपूर शेतकऱ्यांना अनुदान दिलेलं आहे.
हा. नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
तुम्ही कुठून आला?
राहतावरून.
राहतावरून. राहत्याला सभा बघायला मिळाली आज. त्या शरद पवार सभेला पण प्रचंड गर्दी होती. कुठली होती लोक?
असं तुम्हाला कोण म्हटलं की शरद पवारांच्या इथं गर्दी होती म्हणून?
मोबाईलवर दिसत होतं टीव्हीला.
नाही दिसत होतं, तुम्ही वरच्यावर बघितलं असं. गावाची लोकसंख्या 40-50 हजार आहे आणि तुमच्या सभेला जर 1000 आणि 2000 लोक आहे हे नाही आणि विरोधक आहे.
पवार साहेबांनी सांगितले की आज टीका केली विखे पाटलांवरती, पाण्याचं जे श्रेय होतं ते विखे पाटलांनी अडवणूक केली म्हणून पाण्याची.
अहो, जेव्हा शरद पवार स्वतः मुख्यमंत्री होते हे तेव्हापासून चालू आहे. भरपूर लोकांनी त्यांच्या बाबतीत हे केले. हे जे पाणी जे आणलं, निळवंड्याचं पाणी असो किंवा विकासाचं काम असो, ते फक्त विखे पॅटर्नच करू शकतो, विखे साहेबच करू शकतात. आणि विरोधकांना मला एकच सांगायचं आहे का तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहणार की विखे साहेब लाखाच्या वरच येणार आहे म्हणा.
लाखावर?
लाखाच्या वरच. एक
पवार साहेब म्हणजे दहशतवादाला.
दहशत आहे म्हणे विखे पाटलांची.
कोणाची?
विखे पाटलांची.
आहे ना, कामाच्या बाबतीत दहशत आहे, कामच करून घेते, अधिकारीला सांगून कामच करून घेणार ते.
हा हा
हिची दहशत आहे, काम करण्याची दहशत आहे त्यांची, विकासाची दहशत आहे.
विकासाची दहशत.
हा
विकास तुम्ही पहा ना, कुठं जा साहेबांचा विकास.
हम्म.
अहो न विचार करणाऱ्या गोष्टी सुद्धा साहेबांनी केल्या, एवढा विकास आहे त्यांचा.
बरोबर.
विकासाच्या बाबतीत दहशत आहे.
हा.
महाराष्ट्रात त्यांच्यासारखा विकास कुणीच केलेला नाही.
बर.
विकासाची दहशत आहे आमची.
हा. आता ती लंके लागले तिकडे, थोरात आहे, शरद पवार, लय ताकद चालू त्यांनी शिर्डीमध्ये.
कुठं इकडून तिकडून कोणी आलं, मतदारसंघ आमचा आहे, आमच्या मतदारसंघात आम्ही बघू.
हा.
कोणी किती बाहेर आले, कोणी आले तर शहर विखे ते विखे.
हा. 100%.
थोरातांना आलं
हा.
हा, काय म्हणताय?
संगमनेर पहा म्हणा.
आणि त्यांना.
हा हा, बोला. हा, बोला बोला, तुम्ही बोला. हा
बरं का, शिर्डी मतदारसंघामध्ये स्वतः शरद पवार जरी इथं उभे राहिले ना, शरद पवार स्वतः तरी निवडून येणार नाही.
हा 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 बर.
कारण विखे कुटुंबियावर गेल्या 50 वर्षापासून इतके लोक प्रेम करतात, पद्मश्रीपासून तर सुजय दादा यांच्यापर्यंत.
हा हम्म. हा
आज तुम्ही रॅलीच्या मार्फत पाहिलंच असेल, 10,000 मोटरसायकल आज रॅलीमध्ये होत्या आणि सगळे तरुण होते, एकही बाहेरचा तरुण त्या ठिकाणी आलेला नव्हता.
हम्म. हा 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 हा
आणि काकडी विमानतळ तर शिर्डीपर्यंत इतकी लांब लाईन दोन दोन जर केली असती तर गाड्यांची लागली असती.
हा हा हम्म. बर.
हा, हे प्रेम कुठल्या पैसे देऊन किंवा भाडोत्री माणसं आणून खरेदी केलेलं नाहीये.
हम्म. हा बर.
हे स्वतःच्या
हा
विचाराने आणि विखे साहेबांवर प्रेम करणारे सर्व तरुण मतदारसंघातले त्यांच्या कामावर नेहमीच खुश असतात, म्हणून सर्वजण या ठिकाणी जमा झाले.
हम्म. हम्म. हा
आज आपण सभा पण पाहिली असेल आणि दुपारची राहत्याची सभा पण पाहिली असेल.
हा हा
1500च्या वर तर तिथं पब्लिक नव्हतं, नाही ते पहा मागच्या खुर्च्या सगळ्या रिकाम्या होत्या.
बर. हा हा
आणि आज इथं जाऊन पहा, विखे साहेबांची जी JP Nadda साहेबांची सभा होऊ राहिली, या ठिकाणी किती भरगच्च महिला आणि पुरुष आणि युवक या ठिकाणी जमलेले, याच्यातूनच फरक त्यांना जाणवतो.
हा हम्म.
आणि आज शरद पवारला सुद्धा जाणवलं असेल की विखे पाटलांचा नाद करायचा नाही.
शेतकरी वर्ग. हा हम्म. हा. नमस्कार साहेब, तुमचं कुठलं गाव?
नमस्कार. राहता.
तुम्ही पण राहत्यावरच? बरं, काय होईल राहत्यामध्ये आता जर बघितलं, परिवर्तन होईल का काय?
हो.
हाय आमदार शिवाजी तिथं
100% नामदार साहेब आहे, दुसरं कोण आहे तिथे?
घोगरे आहेत की?
घोगरेबाईला माहीतच नाही राहता.
हा
साहेब 80% लोकांना ओळखता, घोगरेबाई 1% लोकांना ओळखत नाही इथं.
हम्म. हा.
काम आहे साहेबांची.
एखाद्या माणसाला अडचण आली आणि तुम्ही डायरेक्ट साहेबांना फोन केला तर होतंय कॉन्टॅक्ट?
हा, साहेबांना फोन काय, साहेब मॅडम दादा आता वहिनी सगळे फोन उचलता.
हा
PA पण तेवढे, लगेच काम, लगेच रिझल्ट आहे.
हा
त्यामुळे जनता आहे. पाटपाणी असो, कसलं काम असो आपलं लगेच होणार.
हम्म. हम्म. बर.
आणि त्यांचं दरवाजे हे 24 तास खुले असते जनतेकडे, त्याच्यामुळे जनतेला अडचण येतच नाही ना.
हा हा बरोबर.
त्याच्यामुळेच लोकांनी आठवी वेळ आधी किती वेळ?
हम्म.
आठवी वेळ. जोक नाही हा आठवी वेळ.
हा हा.
का लोक निवडून देतात? लोकांना अडचणच नाही म्हणून तर लोक निवडून देतात ना.
बर, हा.
साहेब असे म्हणजे साहेब असेपर्यंत साहेबाच इथं दुसरा नादच करायचं नाही.
नाही.
इथं भाडं लोक नाही ना, लोक स्वतःचे पदर घालून मोटरसायकल असो, सायकल असो, गाडी असो, लोक येतात.
हा. हम्म, बरोबर.
का काम आहे ना, काहीतरी साहेबांनी काम केलं ना.
हम्म. बरोबर.
ऍडमिशन असो, शैक्षणिक काम असो, कसलं काम असो, नोकरी असो.
हम्म. शेतकरी भाजपवरती समाधान आहे का?
100% का आता आमचे पीर उत्पादक आहे, उत्पादक पाणी येतं आम्हाला, महिन्याला पाणी येतं, काय अडचण आहे आम्हाला?
बरोबर, हा.
असं झालं नाही कधी पाणी नाही.
हा.
एक दोन वेळेस असं झालं, कॅनॉल ड्राय झाला, पण साहेबांनी सांगितलं, मतदारसंघातलं लोकांना फोन करतात का साहेब माझं भरणं राहिलं, 2 एकर पेरू आहे, 1 एकर ऊस आहे, घास आहे.
हा. हा. हा.
असं कित्येक वेळ झालं का साहेबांनी परत कॅनल सोडला आणि हे मतदारसंघाचे भरणे काढले.
हम्म.
जोपर्यंत टेलपर्यंत शेवटच्या लोकांच्या घटकापर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत कॅनल बंद होत नाही इथला आमचा.
हा.
कसलं तो थोरातनी बंद पाडलं ना ते.
हा.
हे साहेबांनी मधुकर पिचड साहेबांना हे करून तेव्हा ते झालं.
हा.
हे थोरात नौटंकी, आमचं पाणी तर पाण्याचा खेळ तर थोरातनी केला. समन्वय पाटपाणीचा विषय होता फार मोठा.
हा.
आमचं पाणी कुठे गेलं? जायकवाडीला. आमच्या लोकांची होळी झाली, अक्षरशः होळी.
हा. हा.
याच्यावर सह्या कोणाच्या आहे? थोरात साहेबांच्या. आणि थोरात साहेब इथून भाषण करत्या दहशतवाद आहे. आता मला सांगा, सपोज एखादी चारी आहे इथं, 15 चारी, 16 चारी, 17 चारी, अशा चारी आम्हाला म्हणजे कॅनॉलला चारी आहे, तिथं विरोधकाचे भरणे होता ना,
हा. हा. हा, बरोबर.
साहेबांच्या कार्यकर्त्याचे होत्या, विरोधकाचे होत्या. असं विरोधकांनी एक सांगावं का माझं भरणं झालं नाही, कार्यकर्त्याचं भरणं होतं, असं ही दहशत म्हणता.
हा. बरोबर, हा.
असं त्यांनी दाखवा, जाहीर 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 दाखवा का माझं भरणं झालं नाही आणि साहेबांच्या कार्यकर्त्याचं भरणं होतं.
हा. लाखावर म्हणते ते. लाखावर म्हणते आता हे.
100% लाखाच मी तो म्हणतो 1,11,000च्या वर जायला बदले साहेब, रेकॉर्ड ब्रेक आहे.
जायला पाहिजे. ठीक आहे, नमस्ते. तुम्ही कुठून आलाय?
अहो मी राहता.
हा, कसं व्हायचं आता इकडे तरुण पोरांनी काय करायचं?
अहो तरुण पोरांना माहीतच नाही ते घोगरेबाई कोण आहे, माहीतच नाही.
माहित नाही.
पहिल्यांदा आम्ही नाव ऐकलं आमच्या जिंदगीत. भाषण केलं पण ते कोणीच थांबेल नाही त्या सभेला.
हा.
भाडीने माणसं आणली सगळी.
हा.
एवढे माझे दोन शब्द बोलून संपवतो.
संगमनेरून गाड्या आल्या, विचारलं लोकांना आम्ही, भाऊ कुठले?
हा. हा. हम्म.
तेव्हा संगमनेरचे. म्हणलं अरे इकडे कसं काय आले तुम्ही?
हा.
आता काय दबाव आहे म्हणे, आम्हाला यावं लागतं, काय नोकरी आहे, पोरं नोकरीला आहे, यावं लागतं.
हा. बर.
दुसरी गोष्ट साहेब, इथं हॉस्पिटलचा प्रश्न फार मोठा आहे.
बरोबर, महत्वाचं. हा.
डिलिव्हरी फुकट आहे आमच्याकडे, डिलिव्हरी फुकट आहे, फुकट म्हणजे स्त्रिया इकडं 1 रुपया लागत नाही आम्हाला.
हा. बर, हा.
PMT मध्ये डिलिव्हरी फुकट, लहान मुलांना, लहान लहान मुलं आहे समजा, लहान मुलं जन्माला आले, कुणी सिरियस झालं, त्यांना सेपरेट वॉर्ड आहे.
कुठं आलाय तुम्ही पण?
घेतलं ते शिर्डीचे.
शिर्डीचा आहे.
हो, सभा चालू आहे ना विखे पाटलांची.
काय आहे तिथे कार्यक्रम कसा आहे? कुणाची? विखे पाटलांची.
हो,
आमदार करायचं आहे परत त्यांना?
करू ना मग. काय झालं?
कशाला आता बदलू की बदलू, आता दुसरा उमेदवार देऊया.
हा, नाही, चांगले आहे ते.
काय काम केले त्याने?
काय सांग,
केले ते काय करायचं आजीकडे?
काय बाथरूम चालत.
पण आमदार कोणाला करायचं?
आमदार काय ते आले विखे पाटील, भाषण चालू आहे त्यांना.
हा, चांगली आहे माणसं.
चांगले आहेत.
बरं, काय सभा आहे का?
हा.
हा, काय आता सभा आहे, विखे पाटील आमदार आहेत, काय कामं केली त्यांनी?
केले ना.
हा, काय केले तुम्ही महिलांसाठी? काय केलं त्यांनी?
लाडकी बहीण गाड.
लाडकी बहीण तुम्हाला मिळाले का पैसे?
मिळाले.
हा, कशी ती माणसं आहेत?
चांगले.
हा, चांगले आहेत. शिर्डीचा विकास झालाय का? तुमच्या गल्लीतला वस्तीचा विकास झालाय का?
झाला ना.
हा, आमदार करायला परत. ठीक आहे, ताई, काय करायचं इकडे आता?
आलतो सभा पाहायला.
हा.
भरपूर आहे सुविधा, भरपूर आहे.
गर्दी आहे सभेला?
एकदम भारी आहे.
गर्दी आहे?
आम्हाला गर्दी आहे ना, आम्हाला आवडली. हा, मस्त आहे एकदम. बाजून आम्ही यांचीच पाठीमाग आहे.
तुम्ही कोणा पाठीमागे? विखे पाटलांच्या?
हा.
हा, काय केले त्यांनी महिलांसाठी?
भरपूर केलं त्यांनी. पाणी सोय केली, बायांची सोय केली, भरपूर सोय केली.
केले.
हा.
आमदार होतील का?
आ?
आमदार होतील का?
होतील ना मग.
व्हायला पाहिजे.
हो, व्हायलाच पाहिजे.
आणि गोगरेबाई उभं राहील की?
आता ते बोलता नाही येणार, हे होईल.
होईल.
हा.
दादा नमस्ते.
नमस्ते.
कुठं आला तुम्ही?
बाभळेश्वर.
बाभळेश्वर. बाभळेश्वरला ग्राउंड रिपोर्ट घेतला होता मी तिथे एकदा बाजारामध्ये. काय एवढी मोठी सभा बघते, गर्दी भरली, काय वाटते विजयाचं कसं आहे?
हा, ही गर्दी म्हणजे साहेबांचा विकास आहे. साहेबांचे आपण काय म्हणतो, आधार म्हणजे आपण काय म्हणतो, पक्षाला एक मागून सपोर्ट देणारे सगळे लोक आहेत.
हा, हा. बर, मग ते विखे पाटील तरुण पोरांसाठी काय केले?
तरुण पोरांसाठी हे रोजगार निर्माण केलेला आहे. आम्हाला आता बाहेर जावं लागत नाही, वरून शिक्षण आहे. आम्हाला अवघ्या 8 किलोमीटरवर शिक्षण आहे लोणीमध्ये.
त्यामुळे विकास विजय फिक्स आहे.
हो.
तुमचं कुठलं गाव?
चिंचपूर.
चिंचपूर.
लोणी जवळ 4 किलोमीटर.
शिर्डी मतदारसंघ.
हो.
हा, सभेला आलता होय?
हा?
सभेला?
हो, सभेला.
गर्दी आहे आतमध्ये?
भरपूर.
हा, बर. आता काय विखे पाटील येतील का निवडून?
विखे पाटील हे 1.5 लाखांनी निवडून येणार.
1.5 लाखाने?
हो.
का बरं एवढं?
अहो, मग कामच आहे त्यांचं. इतकं काम आहे का त्यांचं? इतकं काम कोणाचंच नाही.
हा.
शरद पवारांनी काही केलेलं नाही आमच्यासाठी. आमचा पक्ष म्हणजे विखे पाटीलच आमचा हा एकमेव पक्ष आहे.
बर.
विखे पाटील हे आमचे दैवत आहे.
एवढं प्रेम लोकांचं?
हो, येस.
हा, तुम्ही कधीपासून त्यांच्याकडे?
अहो, आमच्या 4 पिढ्या झाल्या आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
हा.
हा.
नाही, दहशत आहे म्हणते त्यांची इथं.
हा?
विखे पाटील थोरात म्हणते ती दहशत आहे त्यांची इथं.
दहशत नाही, काय नाही, काय नाही, सरळ काम आहे त्यांचं. तुमच्या माहिती सांगतो का दहशत हा अजिबात त्यांचा प्रकार नाहीये. एकदम तुम्हाला सांगतो, ते आहे ना गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा मदत करणारे माणूस आहे.
हा, तुमच्या गावासाठी काय केलंय?
आमच्या गावासाठी तर खूप केलेले आहे. आमच्या गावासाठी 5-5 लिफ्ट केलेले आहे. आणि तुम्हाला सांगतो, 1972 साली आमचं दुष्काळी गाव होतं, तर ते आज पूर्ण इरिगेटेड गाव आहे. 100% बागायत गाव आहे.
बर, आता
अहो, विखे पाटलांना तर 101 1%.
हा, बर. तर आता ते बरे बाय, म्हणजे यांची दहशत आहे म्हणजे तिथे शिर्डीमधले.
नाही नाही, दहशत नाही काही.
विखे पाटलांची दहशत आहे ना, विकास कामांची दहशत आहे.
विकास कामाची.
विकास कामांची दहशत आहे. विखे पाटलांकडे वीज, दवाखाना, नोकरी, उद्योग, व्यवसाय, रस्ते हे सगळं काम करतात ते विखे पाटीलच करतात फक्त.
आणि ते निळवंड्याचे जे पाणी आहे थोराताला जनक म्हणते त्याचं.
हा. काय म्हणते?
थोरातांनी आणले म्हणजे पाणी निळवंड्याचं.
अहो, थोरातांनी कसं काय आणलं पाणी? ते विखे साहेबांनी आणलंय. विखे साहेबांनी निळवंडे धरणाच्या तोंडाशी 20 किलोमीटरचं जे काम होतं ते विखे साहेबांनी केलंय. तर ते पाणी विखे साहेबांनी आणलंय आणि प्रत्येकाचे तलाव विखे साहेबांनी भरले, त्याचं जलपूजन सुद्धा विखे साहेबांनी केलंय आणि सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद व्यक्त केलाय. आमच्या गावामध्ये जिथं आम्हाला लोकांच्या गाडी बैलाचे ऊस मोडून आम्ही खात होतो, तिथं आज आम्ही ऊस उत्पादक आहे. कारखान्याला ऊस पुरवतोय आम्ही आणि आम्हाला विक्रमी 3200 रुपयाचा भाव दिलाय त्यांनी.
निवडणुकी तोंडावर दिलाय म्हणते आता.
निवडणुकी तोंडावर आमच्या कायमच आहे. आणि
निवडणुकीच्या तोंडावर अजिबात नाही तसं म्हणतात शेजारचे पाजारचे लोक असं म्हणतात का हे निवडणुकीसाठी दिलेलं आहे. पण तुम्हाला सांगतो, जरी आमच्या कारखान्यानी 3200 रुपये भाव दिलेला असला पण तो उच्चांकी भाव आहे. आणि तुम्हाला सांगतो, विखे पाटील एखादा शब्द जर बोलले तो त्याचा पुरा होतो, हे तुम्हाला सांगून ठेवतो.
शब्दाला किंमत आहे.
शब्दाला किंमत म्हणजे एखादी जरी गोष्ट सांगितली हे होणार ते 100% पूर्ण करणार.
विखे पाटीलच आमचा शब्द आणि विखे पाटीलच निवडून येणार 1.5 लाखाने. किती
किती झाला तरी विखे पाटीलच निवडून येणार.
कोणी उभं राहिलं तरी.
थोरातला किती येणं देऊ द्या, काही नाही आहे त्याच्याकडे. त्याच्या घराण्याची नाते गोत्याची त्याला सोय करून घेतली, गोरगरिबांना काही नाही दिलं त्यांना, त्यांना लई सोय केली. अध्यक्ष कोण आहे बहीण, तर भाचा कोण आहे, आमदार केलाय आता, मत आमचे घेतले थाप्या मारून आणि आमदार केलाय तो. मेवना कोण आहे, संस्था आहेत त्यांच्या, कुठं दवाखाने आहेत, कधी फुकट दिलंय तिने, इकडे फुकट जेवणात सोय मिळतं मेडिकलला, प्रवरीला, इतकी सोय.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणुकी तोंडावर विखे साहेबांनी कुठं कामं चालू केली चर्चा मतदारसंघामध्ये? निवडणूक आली म्हणून रस्त्यावर कुठं कामं करायची म्हणून टाकायची काम
विखे पाटील साहेबांच्या बाबतीत निवडणूक आली म्हणून काम नाही. जसं वर्षाचे 365 दिवस असतात तसं संपूर्ण पाचही वर्ष निवडणूक आली म्हणून काम करणं असं आमच्या विखे पाटलांचं अजिबात नाही. पहिलं म्हणजे निवडणूक आली काय गेली काय, 12ही महिने काम सुरूच असतं. त्याच्यामुळं नवीन काम सुरू करणं व निवडणुकीला सामोरे जाणं असं कदापि नाही. 12ही महिने पाचही वर्ष कंटिन्युअस विखे पाटील परिवाराचं काम सुरू असतं आणि त्याच जोरावरती आमचे विखे पाटील साहेब माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 1.5 लाख मताधिक्याने या 2024च्या निवडणुकीमध्ये विजयी होणार आहेत 100%. आणि आमचं तर असा अंदाज आहे, मी अशी साईचरणी प्रार्थना करतो का भविष्यामध्ये उद्याच्या सरकारमध्ये आमच्या साहेबांना 1 नंबर जागा मिळो अशी मी आमच्या सर्व साई नगरीतल्या वाशा
राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा
म्हातारपणात बसायचं घरी कशाला आलाय थंडी वाजत? घरी बसायचं कशाला आलाय थंडी वाजत नाही का?
मग हे काम केलं पाहिजे ना इलेक्शन.
काय काम आहे?
हे प्रचार केला पाहिजे.
कुणाचा करायचा? विखे पाटलांचा?
विखे पाटलांचा.
का बरं करायचा?
ते विखे पाटील आमचं दैवत आहे.
हा.
तीन पिढ्यापासून इकडे सगळं सुजलाम सुफलाम भूमी केली.
हा.
निळवंड्याचं पाणी आणलं.
थोरातांनी आणले म्हणजे पाणी ते.
कोण म्हणतं थोरातांनी आणलं?
आता सकाळी शरद पवार म्हणलं.
अहो वर वर 100 जवळजवळ 50 किलोमीटर कॅनल फोडलेला नव्हता. तो पिचड साहेबाची विनंती करून आमच्या विखे पाटलांना ते वरून कॅनल काढला म्हणून हे खाली पाणी आलं, नाही तर अजून 10 वर्ष पाणी नाही आलं.
हा.
ते थोरात साहेब आहे ना, नु ते बंडल मारित्या, खोट्या बातम्या तुम्हाला मीडियाला पसरित्या, मीडियाला त्यांच्या खोट्या बातम्या राहत्या, खरं काही नसतं.
हा. किती नाही यांचा गुलाल? किती नाही गुलाल?
हा,
किती नाही?
विखे पाटलांचा कमीत कमी 1.5 लाख.
हा. 1.5 लाख. तरुण मित्र आपला तर तरुण पोरांसाठी विखे पाटील काय केले काय?
विखे पाटलांनी जे एज्युकेशन सोसायटीज केलेले आहे, म्हणजे प्रवरे म्हणजे लोणी सारख्या ठिकाणी जे शिक्षण संस्था आपल्या साहेबांनी आणल्या, त्याचं पूर्ण महाराष्ट्रातच कौतुक चालू आहे. म्हणजे तुम्ही मेडिकल फील्ड म्हणा, इंजिनिअरिंग म्हणा, फार्मसी म्हणा, ॲग्री म्हणा, सगळ्या फील्ड साहेबांनी आणलेलं आहे. जशा आता बाबांची तुम्ही बाईट घेतली, बाबांना नामदार साहेबांनी सांभाळून आमच्यासारखे युवा कार्यकर्त्यांना सुजयदादा विखे पाटील यांनी सांभाळलेलं आहे.
हा हा
आणि निळवंड्याचा जो प्रश्न राहिला, झाड लावायचं एकाने फळं खायचे दुसऱ्यांनी, हे असं नाही ना.
हा. कोण लावून झाड?
साहेबांनीच, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी जे जे काय निळवंड्याला पाणी आलं ते साहेबांमुळे झालेलं आहे, आमच्या नामदार साहेबांमुळे.
हा.
हे फक्त नाव घ्यायचं, फक्त त्यांना क्रेडिट कसं घेता येईल हे फक्त आमचे विरोधकांना माहिती आहे.
दहशत आहे म्हणते विखे पाटलांची.
कष्ट <laughs> कामाची दहशत आहेच ना.
दहशत लय म्हणे विखे पाटलांची इथं. हा.
काम करता, जो काम करत, जो अधिकारी काम करत नाही त्याच्यावर दहशत राहणारच साहेबांची.
बरोबर. हा.
काम करता साहेब, कामाची दहशत आहे साहेबांची.
वारं फिरले म्हणते तिकडं.
<laughs> वारं हे कधी फिरलंही नाही आणि फिरू पण शकत नाही.
हा हा. नाही.
वारं कायम साहेबांच्या बाजूने.
काय?
काय साहेब विकास करताना विकासाच्या जोरावर आम्ही मत मागतो आणि मत भेटणार साहेबांना.
हा. ठीक आहे. पहिलवान कसं करायचं इकडं?
नाही साहेब, दहशतीचा मुद्दा जर तुम्ही मांडला तर आमची विनंती आहे विरोधकांना की त्यांनी दहशतीचा चष्मा घालून विकासाचा चष्मा घालावा, तर त्यांना गेल्या 35 वर्षातला विकास दिसत.
हा. अहो बॅनर लावले दहशत मुक्त शिर्डी करायला म्हणून.
साफ चुकीचे आहे साहेब, विकासाचा मुद्दाच नाही त्यांच्याकडं. मग असं काहीतरी विरोधकात दहशत आपले गुंडेगर्दीचे मुद्दे घ्यायचे आणि त्याच्यावर लोकांना भ्रमित करायचं.
हम्म. हा.
पण लोकांना एक विनंती आहे, कुठल्याला भूल थापाला न बळी पडता कमळाचा बटन दाबून आपल्या नामदार साहेबांना भरघोस मताने विजय केला पाहिजे त्यांनी साहेब.
हम्म. हा. आता कमळाचं तरुणासाठी काय रोजगार निर्मिती केलंय म्हण, नुकसान केलंय म्हण तरुणाचं लय भाजपनं.
नाही साहेब, कसलं काय नुकसान?
हा.
आता विरोधकांना मुद्दा नाही, सत्ता नाही, मग त्यांना दिसणारच की.
हा, महागाई वाढवलेली आहे, चर्चा आहे.
महागाई वाढवली पण ते काय त्यांच्या हातात थोडी गोष्टी आहे.
हम्म.
जगाच्या पातळीवर सगळ्यांनाच महागाई आहे ना, ते थोडी आपल्याला एकट्याला आहे साहेब.
हा हा. बर.
पण त्या मुद्द्यावर विखे साहेब म्हणजे काय पक्ष म्हणून नाही, विखे साहेब हाच आमचा एक पक्ष आहे.
हा.
त्या माणसाला कामात तडजोड नाही.
हम्म. आता चर्चा ह्या सभेविषयी झाली की ह्या सभेला पैसे देऊन माणसं बोलले म्हणून सांगितलं.
साफ चुकीचा माणूस साहेब, मी लोणी प्रवारावर आलोय, माझं आडनाव घोगरे, तरी मी साहेबांना चौकशीने मी आलोयच की.
हा हा. बर, घोगरे आडनाव आहे तुमचं?
हा?
घोगरे आडनाव आहे.
ज्ञानेश्वर बाळासाहेब घोगरे.
घोगरे बाई कोण भावकी ते काय?
भावकी लागते की साहेब.
भावकीला माणूस द्यायला पाहिजे निवडून.
नाही साहेब, साहेबांचा उपकार कोणाचे? माझे वडील 6 महिने कोमात होते, साहेबांनी हैदराबादवरून डॉक्टरांनी त्यांना ऑपरेट केलं. उपकार आहे की साहेब.
काय भावकी घोगरे बाई काही मदत केली नाही तुम्हाला?
साहेब असताना आम्ही कशाला दुसरीकडे जाऊ साहेब? साहेबाचा आशीर्वाद आहे का, आम्हाला दुसरे दरवाजे दिसतच नाही.
बर, आता तुमच्या ग्रामपंचायत मी त्यांच्याकडे जायचं, काय विकास झाला आहे ग्रामपंचायत?
काहीच नाही साहेब, तुम्ही लोणी प्रवराला या, तुम्हाला विकास दाखवतो. रस्ते नामदार साहेबांचे, स्ट्रीट लाईट नामदार साहेबांची, काय लागते यांनी ज्या काय नाल्या बिल्या केल्यात त्याचा कुठलाच 100% उपयोग नाही आहे. ते तुम्ही येऊन पहा.
आता मग तुमच्याच गावात काय होईल मग चित्र?
कुठलं?
तुमच्या गावात कसं होईल?
23 तारखेला कळेन की कुठल्या गावात विजय येतोय साहेब. पेटी आमच्याच गावात जास्त असणार.
असणार आहे त्या.
मग प्रवरा कारखाना आहे साहेब, सगळ्यात सगळ्यात जास्त कामगार आमच्या गावातले. फायदा आहेच की, किती फायदा आहे. प्रत्येक जणाच्या कोणाचे कारखाना चालू झाला का लेबर आहे, मग सगळाच फायदा वाढतो की दुकानदारी म्हणा, सगळी म्हणा, सगळाच फायदा वाढतो. कारखाना, एज्युकेशन सोसायटी आहे, लोणीला व्हॅल्यू आली साहेब. जरी ग्रामपंचायत असली पण एका सिटी बरोबरची आमची लोणी आहे.
त्यामुळे भावकीला संधी नाही आता.
नाही नाही, कधीच नाही साहेब, आज नाही आणि कधी नाही, कधीच नाही.
कधीच नाही, तर या एकूण प्रतिक्रिया खरं तर सभेला आलेल्या लोकांच्या प्रामुख्यानं बघायला मिळते. त्या उद्देश होता विखे पाटलाला का निवडून द्यायचे, तर लोकांनी वेगवेगळ्या मुद्दे सांगितले. खरं तर महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, तरुणांसाठी रोजगाराचा प्रश्न असेल आणि विरोधकाकडे कोणतं व्हिजन नसल्यामुळे विखे पाटलाला निवडून द्यायचं, विकास त्यांच्याच माध्यमातून मोठ्या प्रमाणात झाला आहे, अशी चर्चा सभेला आलेल्या लोकांकडून बघायला मिळते. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, Maharashtra Maza, Shirdi.